आपल्या आयुष्यातला प्रत्येक दिवस आपण शेवटचा दिवस म्हणून जगायचं. आयुष्यातला प्रत्येक दिवस हा एक नवी संधी आहे असं म्हणून जगायचं. आयुष्यातला शेवटचा दिवस जगायचा म्हणून जर आपण आपलं आयुष्य जगलो ना, तर प्रत्येक येणारं संकट, प्रत्येक येणारं दुःख आणि प्रत्येक येणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. कारण आपण जेवढा आपल्या परिस्थितीशी सामना करू तितका आपल्याला त्याच्यापासून त्रास कमी होईल. आणि जेवढा आपण आपल्या परिस्थितीला धरून बसू, जेवढा आपण आपल्या परिस्थितीवर विचार करू, तेवढंच दुःख, तेवढाच त्रास आपल्याला होणार आहे. कारण जेवढं परिस्थितीचा तुम्ही विचार केला किंवा करत राहिला तेवढा त्रास तुम्हाला होणार हे निश्चित आहे. आणि आयुष्यातला शेवटचा दिवस हा असा समजून जर चाललो आपण की आज माझा आयुष्याचा शेवटचा दिवस आहे, तर आयुष्याचा आनंद किंवा जे आयुष्य आपण जगतोय ना ते सोपं होऊन जाईल. कारण ज्यावेळी आपल्याला असं वाटतं ना की नाही आता आज माझा शेवटचा दिवस आहे, व्यवस्थित वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे, या गोष्टी माणसाच्या मनामध्ये रुजत चालतात आणि आयुष्य जगायला खूप सोपं जातं. आपल्या आयुष्यात नशिबाने कोणाची साथ असेल, कोणाची साथ नसेल, कोणाची साथ केव्हा सुटेल आणि केव्हा आपल्या आयुष्याच्या वाटेवर आपण केव्हा एकटे चालू याची काही एक गॅरंटी नसते. की आपल्यासोबत कुणी असूच शकतं प्रत्येक वेळी, प्रत्येक मार्गात, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला आपल्यासोबत कोणीतरी असेलच याची गॅरंटी नसते. तेव्हा आपल्या आयुष्याच्या वाटेवर आपण एकटे चालू शकतो इतपत तरी माणसाने स्वतःला खंबीर बनवलं पाहिजे की हो, मी माझ्या आयुष्याचे प्रॉब्लेम्स एकटी सॉल्व्ह करू शकते, एकटे मी पेलू शकतो, त्याचा सामना मी करू शकतो. जर आयुष्यात जर कोणाची साथ जर सुटली ना तर त्यावेळी डगमगू नका. कारण कोण आपल्याला आयुष्यभर साथ देईल आणि हेही सांगता येत नाही आणि कोण कधी साथ सोडेल हे पण सांगता येत नाही. आणि आपलं आयुष्यभरच साथ देईल हेही आपल्याला कळत तर नाहीच, सांगता येत नाही. आणि जर समजा काही वेळी नशिबाने जर अशी परिस्थिती येते की साथ देणारे भरपूर असतात आपल्याला, काय आपल्याला साथ देणारे भरपूर असतात, पण आपलं नशीब असं असतं, आपल्या नशिबाची गंमतच अशी असते की आपण त्यांची मदत घेऊ शकत नाही. आपल्याला काही गोष्टी असतात की आपण त्या गोष्टींना स्वीकारू शकत नाही. नशिबाने अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात येतात, साथ देणारे भरपूर असतात त्यावेळी, पण आपण त्या गोष्टी घेऊ शकत नाही. कारण अशा वेळी आपण स्वतःचा सोबती आपल्याला स्वतःला होता आलं पाहिजे, आपण स्वतःचा सोबती झालो पाहिजे की नाही बाबा, मी जरी एकटं आहे ना तरी एकटं मी माझी माझी मैत्रिणी, मी माझा माझा मित्र आहे, मी माझ्या माझ्यासोबत आहे, अशी फिलिंग्स आपण आपल्या मनामध्ये तयार केली पाहिजे की जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपण सामोरं जाऊ शकतो.
कारण जर असं जर आपण स्वतःचं सोबती जर झालो आणि जर असं करता आलं ना, तर येणारं प्रत्येक संकट आपण त्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाऊ शकतो, त्याला आपण पेलवू शकतो, आपण त्याच्यातून मार्ग काढू शकतो. निगेटिव्ह गोष्टींमधून आपण पॉझिटिव्ह गोष्टींकडे जास्त प्रमाणात वळू शकतो. आणि जी गोष्ट नशिबात आहे ती मात्र आपण स्वीकारलीच पाहिजे, कारण कोणतीही गोष्ट नशिबाच्या बाहेर नसते. जे तुमच्या प्रारब्धात आहे ते तुम्हाला मिळणार आहे. ते कितीही लांब असलं, कितीही कुठेही असलं, जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असलं, पण ते जर तुम्हाला मिळणार असलं तर ते कोणत्याही रूपात, कोणत्याही वेळी, कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला मिळू शकतं. आपण आपल्या नशिबातली जर प्रत्येक गोष्ट स्वीकारली तर या गोष्टी नक्कीच सोप्या होऊन जातात. आणि जर समजा आपण तीच गोष्ट पकडून बसलो की नाही बाबा माझ्याच्याने होणार नाही, मी हे करू शकत नाही, ही निगेटिव्हिटी जर आपण बाळगली आपल्या मनामध्ये तर पॉझिटिव्हिटी येणारच नाही. आणि पॉझिटिव्ह गोष्टी आल्या नाही म्हणजे आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक पावलात आपल्याला निगेटिव्ह गोष्टींना सामोरं जावं लागतं. आपण आपल्या मनातून पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह गोष्टी जर आपण स्वतः निर्माण केल्या किंवा आपल्या मनामध्ये आपण केलं की हां हां हे असं आहे, तर त्या गोष्टी नक्कीच होत चालत्या. आणि तुमच्या प्रारब्धात जे आहे, कितीही असो, तुमच्या प्रारब्धानुसार कितीही असो, तुमच्या कर्मानुसार तुमच्या आयुष्यात, तुमच्या नशिबात काय आहे, किती आहे हे देवाला माहिती असतं किंवा आपल्या नशिबाला माहिती असतं. पण एखाद्याला मिळालंय आणि मला मिळालं नाही, ते आपल्या प्रारब्धात नव्हतं, हा विचार जर केला ना तर आयुष्यामध्ये टेन्शन नावाची गोष्टच राहणार नाही. कारण की आपल्यासोबत एखादी गोष्ट आहे किंवा आपल्यासोबत एखादी व्यक्ती चाललेली आहे आणि रस्त्याने सोबतच चाललेलो आहे, पण त्याला पैसे सापडले आणि आपल्याला नाही सापडले, तर आपण काय हा विचार करणार की त्यालाच का सापडले, मला का नाही सापडले? मी जर त्या बाजूने असतो किंवा मी जर त्याच्या बाजूने असतो, त्याच्या जागेवर असतो, तर ते पैसे मला सापडले असते. पण ते तुमच्या प्रारब्धात नव्हते ना. तुमच्या प्रारब्धात जर असते तर ते कुठूनही तुम्हाला सापडले असते, कितीही लांबून असते. त्याच्या प्रारब्धात होते, त्याला तर काही माहिती नव्हतं जिथं पैसे सापडले तिथे पैसे पडलेले, तर मग आपल्याला तिथे ते घ्यायला जायचे, असं तर काही त्याला माहिती नव्हतं. आयुष्यात येणाऱ्या गोष्टी, तुमच्या नशिबात ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला नक्कीच मिळतात. प्रयत्न केले सगळ्या गोष्टी मिळतात. तुम्ही जर प्रयत्नच नाही केले तर काही एक मिळत नाही. पण आयुष्याला कलाटणी मिळायला, आयुष्याला आकार मिळण्यासाठी आपल्याला आपल्या बहुतांश गोष्टींचा, अपेक्षांचा त्याग करावा लागतोच, हे नक्की आहे. कारण की तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा त्याग नाही केला, जोपर्यंत त्याग करते नाही तोपर्यंत काही मिळत नाही, अशी पण एक गोष्ट असू शकते.
आणि आयुष्यात माणसाला काही गोष्टी सोडून देता आल्याही पाहिजे. कारण की तुम्ही आज गोष्टी सोडल्यात तरच पुढचं पाऊल तुम्ही व्यवस्थित टाकू शकणार आहे. पण आणि जर भूतकाळातल्या गोष्टी तुम्ही भविष्यकाळात पण जर घेऊन जाऊ शकाय, म्हणजे तुमच्या मनात असेल की नाही, ही गोष्ट आहे, ही माझ्यासोबत घडली आहे, पण तुम्ही तीच तीच गोष्ट जर परत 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 तुमच्या डोक्यात आणत राहिलेत आणि नंतर भविष्याकडे वाटचाल करत राहिले तर तुमच्या भविष्यात अडथळे निर्माण होणारच. कारण की तुम्ही त्या भूतकाळातून तर काय तुम्ही बाहेर आलेले नसणार, त्यामुळे तुम्हाला याचा आणखीन जास्त त्रास होणार. त्याच्यासाठी मित्रांनो, आपल्या भूतकाळात जे काही घडले ते मागे सोडून द्या. नवीन पाऊल पुढे टाकताना नवीन विचार, नवीन आयुष्य ते तुम्ही घेऊन चला, सोबत घेऊन चला. कष्ट करा, काम करा, कारण की त्याशिवाय पर्याय नसतो. कारण की देव कुणालाही आयतं खायला देत नाही, कोणीही असो, कोणीही असो, कोणालाच कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो. शिकलेली व्यक्ती असो, बिना शिकलेली असो, शेतकरी असो, नोकरीवाला असो, कोणीही असो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कष्ट केले तरच तुम्हाला काही गोष्टी बघायला मिळतात, हे मात्र तितकंच नक्की आहे. आणि ही गोष्ट मात्र तितकीच खरी आहे की तुमच्या नशिबातली गोष्ट कितीही लांब असली, कोणी कितीही हिसकावण्याचा प्रयत्न केला, कोणी कितीही लुबाडण्याचा प्रयत्न केला, पण जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंतच येणार. मग ते कितीही लांब असो तुमच्यापासून, ते 100 किलोमीटर असो किंवा 1000 किलोमीटर असो किंवा जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असो, जे तुमचं आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.